नमस्कार मित्रांनो, तर तुम्हीच सांगा म्हणजे आम्ही काही चुकी केली का, म्हणजे काय वाईट आम्ही तुमच्यासोबत कधी वागलो का, कुणाचे काय मी म्हणजे काय कुणाला मी बोललो असं वाईट कुणाला बोललो असेल तर मला माफ करा. आणि कधी मी बोललो पण नाही, आणि कधी बोललो का मी म्हणजे साक्षी पण आणि मी पण कधी कुणाला असं वाईट कधी तुम्ही ऐकलं का? अगर मी तुम्हाला कोणत्या व्हिडिओमध्ये साक्षी अगर मी असं कधी कुणाला वाईट बोललो का काय म्हणजे नाही, पण काही चुकी करून सुद्धा तुम्ही काही जण म्हणजे असं वाईट बोलतात, कशामुळं म्हणजे मला काही समजत नाही. आणि मी काही कोणासोबत खोटं बोललेलं नाही ना काय नाही, आणि मला असं वाईट बोलायचं मी म्हणजे एक माणूस असा आहे ते सारखं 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 वाईट कमेंट करतंय आणि सारखं वाईट बोलतंय. तर ते बघा तुम्हीच काय म्हणताय ती. मी त्या दिवशी तुम्हाला माहितीच आहे गाडी येऊन किती पडलो होतो, आणि मी काय म्हणजे खोटं नाही सांगितलेलं तुम्हाला. माझ्या हाताला पण लागलेलं आहे, पायाला पण लागलेलं आहे. तुम्हाला खोटं वाटलं तर हे बघा, हे हाताला दिसत असेल तुम्हाला पडलेलं, इथं बघा, इथं बघा, हे बघा, माझी खोटं मी पडलेलं असलं तर बघा तुम्ही, हे बघा माझ्या म्हणजे असं म्हणजे मी काय खोटं पण नाही बोलून काय नाही, म्हणजे तुमच्यासोबत कधी खोटं बोललो का काय तुम्ही सांगा मला कमेंट करून. आणि मला कमेंटमध्ये एक माणूस म्हणजे पहिले पण मला 2-3 वेळेस म्हणजे मी म्हणलं जाऊ द्या कशाला काय बोलायचं, जाऊ द्या कमेंटवर कशाला ध्यान द्यायचं असं म्हणून, पण ते काय म्हणतंय काल पडलो तर म्हणतंय पडला तर पडला मर ना मग डायरेक्ट असं. म्हणजे मी म्हणजे त्या माणसाला काय बोललो का काय वाईट, म्हणजे तुला म्हणजे बघायचे असेल तर बघ व्हिडिओ, नाही तर मी काय तुला कोणाला म्हणजे जबरदस्ती केलेली नाही. आणि भरपूर ताई ही चांगल्या म्हणजे कमेंट करतात, साक्षीचं राहिलं का दुखायचं, साक्षीला काय झालं होतं, सगळेजण चांगल्या कमेंट करतात. मी कुणाच्या बाबतीत म्हणजे वाईट पण आम्ही कधी बोललेलो नव्हतो आणि इथून पुढे बोलणार पण नव्हतं. पण ती एक माणूस आहे काहीतरी कमेंट म्हणजे त्या आयडीवरून सारखंच कमेंट येते, मी सारखंच तुमच्या कमेंट वाचतो, पण रिप्लाय द्या येणार नाही. म्हणजे इतक्या कमेंट येतात तुमच्या की रिप्लाय आम्ही देऊ शकत नव्हतो. म्हणजे किती याच्यात तुम्हाला माहितीच आहे कमेंट, मी सगळ्याच्या कमेंट वाचतो, म्हणजे तसं काय राग मानून देऊ नका. आम्ही काय काय ताईली पण कमेंट रिप्लाय देतो, ताई असे तसे म्हणजे साक्षीचं राहिलं का, मी हो म्हणतो, साक्षीची काळजी घ्या दादा. मी सगळ्या कमेंट वाचल्या साक्षीला, म्हणजे मी एवढं पडलो होतो गाडीहून, म्हणजे माझी मलाच माहिती आहे कसं होतं तुम्हाला. हे सगळं माझा म्हणजे गुडघा फुटला, ही माझ्या पायाला बघा हे किती लागलेलं आहे, म्हणजे मी टेन्शनमध्ये जायला होतो एकदम, साक्षी दुखायला लागलं आणि मी आंघोळ केली आणि टेन्शनमध्ये म्हणजे फास्ट म्हणजे म्हणजे एवढं पण फास्ट नव्हतो, म्हणजे दमानेच होतो. पण काय झालं अचानकच पायाखाली म्हणजे टायरला कट बसला दगडाचा, आणि दगडाचा कट बसल्यामुळं जाग्यावर रेस झाली गाडी आणि पडलो. जास्त गाडीला तर गाडीचं फक्त थोडं पुढचं तोंड फुटलेलं आहे. आणि मला लागलेलं तर सोडा, पण मला कमेंट कशी आली आणि एका वेळेस पण मी म्हणलं जाऊ द्या, दुसऱ्या वेळेस पण 5-6 वेळेस कमेंट पण आले तशा. ते कमेंट म्हणजे सारखंच माणूस करतोय कमेंट, कोण आहे काय माहीत. त्याला बघायचं असेल तर बघ म्हणा व्हिडिओ, म्हणजे तुला काय अडचण आहे का माझ्याबद्दल, मर मला म्हणला मर मग जागेवर, तू कशाला हे करायला लागला व्हिडिओ कशाला काढायला. मला भरपूर तुम्ही प्रेम दिलं आहे पब्लिकनं, पण म्हणजे बघा ना, ती तुला जर बघायचं असेल तर तेव्हाच बघ, नाही तर तुला कोणी बघ म्हणलेलं नाही आमचे व्हिडिओ. आणि मी कुणाला वाईट पण बोललेलं नाही. इथून मागं आमचे व्हिडिओ आले, कुणी अशा वाईट कमेंट केलेल्या नाहीत. भरपूर आम्हाला सपोर्ट केलेला आहे यूट्यूबवरून आणि इंस्टावरून पण एवढा सारा सपोर्ट केला. साक्षीचं किती दुखत होतं तुम्हाला माहिती आहे. साक्षीला काल दवाखान्यातून आणलं, तुम्हाला तर माहितीच आहे. साक्षीला दवाखान्यातून म्हणजे मी त्याच गडबडीमध्ये 4-5 दिवस त्याच्यामध्ये टेन्शनमध्ये होतो. इकडून तिकडून दवाखान्यामध्ये जायचं, ती पैसे बघायचे, दवाखान्यामध्ये साक्षीकड आईकड लक्ष द्यायचं, हे फक्त माझं काम होतं. आणि म्हणून मी एवढ्याला सारखंच म्हणजे धड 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 करीत होतो. इकडून तिकडं पळून पळून पैसे बिशे बघून दवाखाना माझ्या मागं लागलेला होता. आणि एवढ्या असे म्हणजे वाईट कमेंट करून काय भेटणार आहे तुम्हाला? म्हणजे अगर मी कोणाचं काय चुकी केली असली तर म्हणजे मला माफ करा. आणि मी तुम्हाला काय इथून इथं मागून काय तुम्हाला इथून मागं काय आम्ही तुम्हाला वाईट काय बोललो असलो ते पण मला सांगा, काय चुकी झाली काय नाही. एवढी वाईट अशा कमेंट म्हणजे महागाच्या तर कमेंट सांगायसारखे पण आहेत, एवढ्या वाईट कमेंट करते ती. ही फक्त कमेंट तुम्हाला सांगितली म्हणजे अशी मर तू, पण त्याच्या आधीच्या अशा वाईट घाण कमेंट करताय, एवढी घाण म्हणजे कमेंट करून काय भेटणार आहे त्याला? आणि त्याचं काही चांगलं होणार नाही अशा कमेंट करून. आणि मी कुणाचं आम्ही वाटोळं केलेलं नाही, साक्षीनं पण आणि मी पण, आणि कधीच कुणाला बोललेलं पण नव्हतं एवढं म्हणजे असं वाईट लय म्हणजे लय गाण्याची कमेंट केलेली आहे त्यानं. आणि एवढा म्हणजे ती मूर्ख माणूस आहे ना, ती सांगता येत नाही. एवढं घाण कमेंट कुणी करू शकत नाही, एवढं वाईट बोलतंय ती. त्याला मला फक्त एकच हे करायचं, एक शब्द बोलायचा आहे. त्याच्या घरामध्ये आई अगर बहीण नसेल त्याच्या तवाच ही असे घाण कमेंट करते. एवढं घाण कमेंट मी इथून मागं कधी बघितलं नाही. फक्त ही तुम्हाला एकच कमेंट मी दाखवलेली आहे वरी आपल्या ह्याच्यावर व्हिडिओवर फक्त एक कमेंट दाखवली. ह्याच्या आधीच्या कमेंट एवढ्या त्यांना वाईट केल्या ना, एकदम घाण कमेंट केल्या. असं त्याला बहीण अगर आई तुला पण असेल आणि तू अशा कमेंट करत जाऊ नको इथून पुढं. तुला बघायचे असेल तरच बघ व्हिडिओ आमचे, नाहीतर तुला काय आम्ही जबरदस्ती केलेली नाही व्हिडिओ बघ म्हणून. बघायचं असेल तर बघ, नसला तर नको बघू, तुला तशी अडचण नाही काही. पण तू अशा घाण कमेंट करून उगाच तुझ्या घरामध्ये बहीण अगर आई तुझी असनच. आता आम्ही तुम्हाला असं म्हणजे मी आईवर कधी कुणाला काय असं बोलत नाही, मी कधीच कुणाला असं वाईट बोललेलं नाही आणि कधी इथून पुढे बोलणार पण नाही. आणि मी म्हणजे असं कुणाला बोललेलं नाही इथून. आणि माझी जर काही चुकी झाली असली मला सांगा तुम्ही, मी कुणाला बोललो असलो वाईट, अगर काय शिवी दिली असेल, काही पण असं बोललो असेल तर तुम्ही तुम्ही मला बिनधास्त बोलू शकता, माझ्याकडून ही चूक झाली, मी मान्य करायला तयार आहे. पण ती बघा ना, म्हणजे सारखंच त्याचे 2-4 वेळेस झालं, सारखं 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 वाईट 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 एकदम घाण बोलतोय ते, म्हणजे कमेंटसुद्धा बघू वाटत नाही. मी पहिले पण 2 कमेंट डिलीट करून टाकल्या, म्हणलं जाऊ द्या एखादं असतंय, पण एवढं घाण वाईट कमेंट करीत नाही कुणीच. या म्हणजे मला आमच्या जवळचे, म्हणजे आमच्या जवळचे पण म्हणले कमेंट कुणी केली असं तसं. मी त्याला म्हणजे याची 4 का 5वी बारी आहे कमेंट एवढी घाण केली ना, एकदम ताई अशा एकदम ताई म्हणजे असे एकदम छान छान कमेंट करतात. साक्षीचं अगं साक्षीची काळजी, साक्षीची काळजी घे दादा, साक्षीला दवाखान्यात आणलं का, साक्षीला काय झालं असं तसं म्हणून सारखं मला साक्षी जेवण झालं का तुमचं, चांगला एवढा सपोर्ट तुम्ही देता तेवढं माझ्या आम्हाला एवढं भारी वाटते साक्षीला, आणि मला असंच प्रेम तुमचं राहू द्या. पण ती म्हणजे कोण आहे ती एकदा मला जी गाडीला मला लागलं ना त्या व्हिडिओमध्ये पण ती कमेंट केलेली आहे, आणि त्याच्या आधीच्या 2-4 व्हिडिओमध्ये केले, पण मी त्याच्या व्हिडिओ 2 व्हिडिओ कमेंट डिलीट केलेले आहेत. एकदम घाण बोललेला असं बोलून त्याला मी तर बोललोय, पण मला पण जास्त वाईट बोलण्याचा काय अर्थ नाही उगाच. एवढं घाण म्हणजे असे कमेंट करून तुला काय भेटणार आहे ही फक्त मला सांग. अगर मी तुझे काही चुकी केली का, तुला काय बोललो का, तुझं काय तुला शिवी दिली कधी का, वाईट बोललो, तुम्हाला एवढं घाण आमच्या व्हिडिओला कमेंट केली आणि असं एवढं एकदम घाणेरडं ती कोण असेल ना एकदम घाणेरडं आहे, तिनं एवढं वाईट कमेंट केली, मला म्हणजे असं वाचू पण वाटत नव्हती एवढी. आणि तसल्याचं कधी चांगलं होत नसतंय, जे दुसऱ्याच्या बाबतीत असं वाईट समजित म्हणजे विचार करतंय त्याचं कधीच चांगलं होणार नाही. आणि तू एवढे घाण बोलला ना, तुझ्या घरात 100% आई किंवा बहीण नसेल त्याच्या तवाच तू असं घाण बोलायला लागला. आम्हाला म्हणजे आम्हाला दे शिव्या तू, तसं काय नाही आमच्या आम्हाला द्यायची असेल तर दे शिव्या, पण असं घाण बोलून तुलाच त्याचा पश्चाताप होणार आहे काही दिवसानं. असं घाण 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 बोलून काय तुला भेटणार आहे एवढं. म्हणजे मी फक्त साक्षीच्या गडबडीमध्ये होतो, त्याच्यामुळे फक्त माझं टेन्शनमुळे फक्त माझा पाया त्या टायराखाली दगड आला आणि गाडी सटकली, तेव्हा मी पडलो. आणि अशा घाण घाण कमेंट पहिल्या पण व्हिडिओला ह्या पण व्हिडिओला अशा घाण कमेंट करून तुला जर चांगलं लय वाटत असेल तर कर, तसं काही विषय नाही.